नमस्कार. आजचा दिनविशेष, दिनांक 31 ऑगस्ट, एक जागतिक दिन. 31 ऑगस्ट आफ्रिकन वंशाच्या लोकांसाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 31 ऑगस्ट जागतिक स्टॉप साईन डे. चला तर मग पाहूया 31 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू. 31 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना. 31 ऑगस्ट 1920 डेट्रॉईटमध्ये 8 MKने प्रसारित केलेला पहिला रेडिओ कार्यक्रम. 31 ऑगस्ट 1920 खिलाफत चळवळीची सुरुवात. 31 ऑगस्ट 1947 भारताची प्रमाणवेळ निश्चित करण्यात आली. 31 ऑगस्ट 1957 मलया, आत्ताचे मलेशिया, युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळवले. 31 ऑगस्ट 1962 त्रिनिदाद आणि टोबॅगोला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. 31 ऑगस्ट 1996 पांडुरंग शास्त्री आठवले यांना मॅगसेसे पुरस्कार प्रदान. 31 ऑगस्ट 1970 राष्ट्रपती व्ही. व्ही. गिरी यांच्या हस्ते कन्याकुमारी येथील विवेकानंद स्मारकाचे उद्घाटन झाले. 31 ऑगस्ट 1971 अमेरिकन अंतराळवीर डेव्हिड स्कॉट चंद्रावर रोव्हर चालवणारा पहिला मानव ठरला. 31 ऑगस्ट 1991 किर्गिस्तानला सोव्हिएत युनियनपासून स्वातंत्र्य मिळाले. 31 ऑगस्ट 1996 पांडुरंग शास्त्री आठवले यांना मॅगसेसे पुरस्कार. 31 ऑगस्ट 2016 ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्ष डिल्मा रोसेफ यांच्यावर महाभियोग चालवण्यात आला आणि त्यांना पदावरून काढून टाकण्यात आले. 31 ऑगस्टचे महत्त्वाच्या जन्म. 31 ऑगस्ट 1569 जहांगीर चौथा मुघल सम्राट यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 28 ऑक्टोबर 1627. 31 ऑगस्ट 1870 मारिया मॉन्टेसरी, इटालियन डॉक्टर व शिक्षणतज्ज्ञ, पूर्व प्राथमिक शाळांना मॉन्टेसरी या नावाने ओळखले जाते, यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 6 मे 1952. 31 ऑगस्ट 1902 दामो धोत्रे, रिंगमास्टर, कसरतपटू व सर्कस मालक यांचा जन्म. 31 ऑगस्ट 1907 रॅमन मॅगसेसे, फिलिपाईन्सचे सातवे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 17 मार्च 1957. 31 ऑगस्ट 1919 अमृता प्रीतम, कागज ते कॅनव्हास या कविता संग्रहासाठी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त पंजाबी भाषेतील प्रथितयश लेखिका व कवयित्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 31 ऑक्टोबर 2005. 31 ऑगस्ट 1931 जयंत कुलकर्णी, पार्श्वगायक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 10 जुलै 2005. 31 ऑगस्ट 1940 शिवाजी सावंत, मृत्युंजय कादंबरीचे लेखक, साहित्यिक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 28 सप्टेंबर 2002. 31 ऑगस्ट 1944 क्लाइव्ह लॉयड, वेस्ट इंडिजचे क्रिकेटपटू यांचा जन्म. 31 ऑगस्ट 1963 ऋतुपर्णा घोष, भारतीय अभिनेते, दिग्दर्शक आणि पटकथा लेखक यांचा जन्म. 31 ऑगस्ट 1969 जवागल श्रीनाथ, जलदगती गोलंदाज यांचा जन्म. 31 ऑगस्ट 1979 युवन शंकर राजा, भारतीय गायक, गीतकार आणि निर्माते यांचा जन्म. 31 ऑगस्ट महत्त्वाचे मृत्यू. 31 ऑगस्ट 1422 हेन्री पाचवा, इंग्लंडचा राजा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 16 सप्टेंबर 1386. 31 ऑगस्ट 1973 ताराबाई मोडक, शिक्षणतज्ज्ञ तसेच बालमंदिराच्या निर्मात्या यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 एप्रिल 1892. 31 ऑगस्ट 1995 सरदार बियंत सिंग, पंजाबचे मुख्यमंत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1922.
31 ऑगस्ट 2012, काशीराम राणा, भाजपचे लोकसभा सदस्य यांचे निधन. तर त्यांचा जन्म 7 एप्रिल 1938. 31 ऑगस्ट 2020, प्रणव मुखर्जी, भारताचे 13वे राष्ट्रपती यांचा जन्म 11 डिसेंबर 1935. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आज आपण 31 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिल्या. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनल नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. धन्यवाद.